नमस्कार, मी अंकिता, Ankita's Recipes मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. याआधी तुम्ही बऱ्याच पद्धतीने मटन करी बनवली असेल, पण पण खाल्लीही असेल, पण आपण आज एकदम सोप्या पद्धतीने अजिबात कोणतंही वाटण न करता, पसारा न करता झटपट होणारी मटन करी बनवतोय. अगदी बॅचलरसुद्धा सहज बनवू शकतील अशा पद्धतीने. इथे मी अर्धा किलो मटण घेतलंय, स्वच्छ धुवून साफ करून दोन तीन पाण्याने. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत मीठ. मीठ टाकायचं, आता टाकायची हळद आणि हे सर्व असं मटणला लावून घ्यायचे. मीठ आणि हळद पूर्णपणे असं मॅग्नेट करून घ्यायचे, चोळून एकदम असं सर्व बाजूने लावून घ्यायचे. त्याने कालवणाला अशी करीला खूप छान टेस्ट येते. इथे कांदा टोमॅटोचा कशाचाच वापर केला नाहीये, फोडणी देण्यासाठी फक्त तेल टाकलंय आणि त्यामध्ये आता आपण हळद मीठ लावून मटण चोळून ठेवलं लावून ठेवलं तर ते मटण तेलामध्ये टाकून आळणी मटण शिजून घेणार आहोत. एकदम अशी सोपी पद्धत आहे आणि बॅचलर मुलांसाठी एकदम अशी झटपट होणारी कमी साहित्यामध्ये अशी आहे. आता आपण हे मटण सर्व असं मिक्स करून झाकण ठेवलंय. झाकणावरती पाणी टाकायचं, ते पाणी गरम झालं की तेच आपण अळणी रस्सा बनवण्यासाठी वापरणार आहोत. मी इथे मटण आपलं टोपामध्ये बनवलंय, पातेल्यामध्ये. इथे मटणाला छान असं पाणी सुटलंय, गरम झालेलं पाणी पण त्यामध्ये टाकूयात आणि लो गॅसवरच आपण वीस ते पंचवीस मिनिट असं मटण छान मऊ असं शिजून घेणार आहोत. आता आपण त्यावरती पुन्हा झाकण ठेवूयात आणि मटण मस्त असं शिजून घेऊयात. आता आपण बघू शकतो आपलं मटण इथे असं छान मस्त शिजलंय. चेक करून बघूयात आपण. कांदा टोमॅटोचा कुठेही आपण वापर नाही केला, एकदम असं साध्या पद्धतीने असं मटन करी व कालवण बनवणार आहोत. इथे आता आपण मटन करी बनवायला सुरुवात करूया. अद्रक लसूणची पेस्ट, थोडंसं भाजलेलं खोबरं आणि दोन काजू आपण याचं असं बारीक करून घेतलंय. आता ते तेलामध्ये थोडंसं परतून घेऊयात. छान असं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. इथे आपला मसाला इथे असा छान परतून झालाय. आता आपण त्यामध्ये टाकणार आहोत गरम मसाले, लाल तिखट, हळद, एव्हरेस्ट mutton Masala, कांदा लसूण मसाला आणि हे सर्व आता आपण छान असं तेलामध्ये परतून घेऊयात.
आपण अळणी रशाचं थोडंसं मसाल्यामध्ये पाणी टाकूयात आणि परतून घेऊयात छान अशी, आणि खूप अशी छान चव येते कालवणाला, करीला. इथे आपला गरम मसाला पण असा छान परतून झाला आहे तेल सुटेपर्यंत. आता आपण त्यामध्ये शिज अळणी शिजवलेलं मटण टाकणार आहोत. एकदम असं झटपट आणि घरामध्ये जेवढे साहित्य अवेलेबल आहे त्यामध्येच अशी न वाटण करता आपली मटण करी तयार होते. इथे एकदम अशी छान आपली मटण करी झाले. आता आपल्या अंदाजे आपण पाणी टाकायचं आहे, आपल्या क्वांटिटीवर आहे किती पाणी आता टाकूयात, चवीनुसार मीठ आणि छान तीन ते चार मिनिट असं आपण कालवणाला उकळी येऊ द्यायची. इथे आपलं मटण करी बनवून तयार आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.